आज आपण मस्त टेस्टी आणि चमचमीत अशी स्ट्रीट स्टाईल पावभाजी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये मनापासून स्वागत करते. रोज रोज तीच भाजी पोळी वरण भात खाऊन कंटाळा आला असेल तर अशी रात्रीच्या जेवणामध्ये चमचमीत पावभाजी तर बनलीच पाहिजे. बघा काय मस्त दिसतंय, परफेक्ट रंग, टेक्स्चर आणि चव देखील अगदी परफेक्ट आहे. तर चला तर मग आता वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण ही पावभाजी 3 ते 4 लोकांना पुरेल इतके प्रमाण घेऊन करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 3 वाटी बारीक असे चिरून घेतलेले बटाटे घेतलेत. वजनी प्रमाणात म्हटलं तर अगदी पाव किलो इतके बटाटे आहेत. तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण दिलेलं आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. आणि त्याच वाटीने आपल्याला इथे 1 वाटी बारीक असं चिरून घेतलेलं गाजर, त्याचबरोबर अर्धी वाटी किसलेलं बीट. बीट घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी देखील चालेल. त्याचबरोबर अर्धी वाटी ताजं मटार, तर मटार इथे तुम्ही फ्रोझनसुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर अर्धी वाटी टोमॅटो, टोमॅटो जास्त देखील नाही घालायचं. तर आता आपण ह्या सगळ्या भाज्या शिजवून घेऊया. तर आज आपण डायरेक्ट भाज्या शिजवून न घेता फोडणीमध्ये भाज्या शिजवून घेणार आहोत, त्यामुळे त्याची चव अगदी कमाल लागते. तुम्ही ही ट्रिक एकदा नक्की ट्राय करून बघा. तर त्यासाठी एका कुकरमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की 1 चमचा जिरे घालू. जिरे चांगले फुलू द्यायचे. तर आता इथे बघा जिरे चांगले फुलले गेलेत. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. आणि तर आता आपण हे एक अर्धा मिनटं चांगलं परतून घेऊया. तर असा भाज्या शिजवताना थोडासा पावभाजी मसाला घातला ना भाज्यांची चव देखील अगदी दुप्पट होते. तर मसाला मी छान असा परतून घेतलाय. आता यामध्ये आपण ज्या कट करून घेतलेल्या भाज्या होत्या त्या घालायचे. तर सगळ्यात आधी यामध्ये आपण घालू बटाटा, त्याचबरोबर कट करून घेतलेले गाजर, मटार, त्याचबरोबर टोमॅटो. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता किंवा कमी जास्त देखील करू शकता. त्याचबरोबर किसून घेतलेलं बीटसुद्धा घालू. बीट आपण फक्त पावभाजीला रंग छान येण्यासाठी घालणार आहोत, नाही घातलं तरी देखील चालेल. तर यामध्ये तुम्ही फ्लावरचे तुकडेसुद्धा घालू शकता, फक्त अर्धी वाटी फ्लावरचे तुकडे घालायचे. तर आता हे ज्या सगळ्या भाज्या आहेत त्या आपण एकदा 2 ते 3 मिनटं चांगल्या अशा परतून घ्यायच्या. तर आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर पाणी कसं घालायचं, पाणी जास्त देखील यामध्ये नाही घालायचं, भाज्या बुडून वर येईल इतकंच यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. जर जास्त पाणी झालं तर कुकरमधून बाहेर येण्याची सुद्धा शक्यता असते. तर आता यामध्ये फक्त थोडंसं मीठ घालू आणि आता याला झाकण लावून मोठ्या आचेवरती 4 ते 5 याला शिट्या काढून घ्यायच्या आहेत.
तर इथे आपल्या भाज्या छान अशा मऊसूत अशा शिजल्या गेल्यात. तर कुकरची संपूर्ण वाफ निघून गेली की याचं झाकण खोलायचं. तर इथे तुम्ही बघू शकता भाज्या अगदी छान मऊसूत शिजल्या गेल्यात, पाणी देखील अगदी परफेक्ट आहे. तर आता आपण लगेच या भाज्या यामध्येच मॅश करून घेणार आहोत. तर आपण भाज्या शिजवताना पाणी अगदी परफेक्ट घातलेलं. जर चुकून कधी पाणी भाज्या शिजवताना जास्त झालंच तर काय करायचं, पाणी बाजूला काढायचं आणि भाज्या वेगळ्या करायच्या आणि त्यानंतरच मॅश करून घ्यायच्या, म्हणजे अगदी छान बारीकसर अशा मॅश होतात. जर तुम्ही पाण्यासोबतच भाज्या मॅश करून घेतल्या ना तर अगदी तशाच मोठ्या मोठ्या राहतात. तर इथे बघा भाज्या अगदी व्यवस्थित छान अशा मॅश झालेल्या आहेत. तर आता आपण फोडणीची तयारी करू. त्यासाठी एका कढईमध्ये आपल्याला 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. त्याचबरोबर पावभाजी बनवतोय म्हटल्यावर बटर तर आलंच. तर इथे मी 1 चमचा यामध्ये बटर घालते. तर आता तेल आणि बटर चांगलं व्यवस्थित गरम करून घ्यायचं. गॅस अगदी मंद ठेवायचा. तर तेल आणि बटर व्यवस्थित गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरे घालू. जिरे चांगले फुलू द्यायचे. तर आता यामध्ये 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतलेत. कांदा आपल्याला शक्य होईल तितका बारीकच चिरून घ्यायचा आहे किंवा तुम्ही चॉपरमध्ये सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर कांदा आता हलकासा मऊ होईपर्यंत आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये रोज रोज तीच भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल किंवा वरण भात खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अशी चमचमीत पावभाजी एकदा करून बघा, खरंच खूप भारी लागते. तर इथे बघा एक 2 ते 3 मिनटं मी कांदा छान हलकासा मऊ होईपर्यंत चांगला परतून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे लसूण, आलं आणि हिरवी मिरचीची पेस्ट. त्याचबरोबर अर्धी वाटी बारीक अशी चिरलेली शिमला मिरची. तर आता हे दोन्ही आपण कांद्यासोबत एकदा एक 3 ते 4 मिनटं परतून घ्यायचं आहे, शिमला मिरची हलकीशी मऊ होईपर्यंत. तर इथे मी 10 ते 12 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या मिक्सरलाच फिरवून घेतलेल्या. तुम्ही रेडीमेड आलं लसणाची पेस्टसुद्धा इथे वापरू शकता. तर इथे बघा एक 3 ते 4 मिनटं ही शिमला मिरची जी आहे ती मी चांगली परतून घेतली, हलकीशी मऊ देखील झालेली आहे. तर शिमला मिरची आपल्याला जास्त देखील नाही घालायची, फक्त एक मध्यम आकाराची शिमला मिरची इथे घालायची. तर आता यामध्ये आपल्याला काही पावडरचे मसाले घालायचे आहेत. तर यामध्ये मी इथे 1 चमचा धनेपूड, अर्धा चमचा हळद, 1 चमचा कश्मीरी लाल तिखट, त्याचबरोबर 1 ते 1.5 चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार किंवा आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हे जे सगळे मसाले आहेत ते आपण एक अर्धा एक मिनटं चांगलं परतून घ्यायचे आहेत, मसाल्याचा कच्चा पण कमी होईपर्यंत.
तर इथे बघा, एखाद मिनिट हा मसाला मी चांगला परतून घेतलाय. आता यामध्ये अगदी 3 ते 4 चमचे पाणी घालायचं आणि अगदी छान तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तर असं मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घातलं ना, मसाले छान असे शिजले जातात. तर आता यावरती झाकण ठेवू आणि फक्त 1-2 मिनटं आपण हे मसाले छान शिजवून घेऊया. तर इथे आपले हे मसाले छान शिजून तयार झालेत. आहा, झाकण खोलताच काय घमघमाट सुटला या मसाल्यांचा. मस्त छान असं याला तेल देखील सुटलं गेलंय, शिमला मिरची देखील अगदी मऊ झाली गेले. आता लगेच आपण यामध्ये मॅश करून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. तर बघा काय परफेक्ट रंग आलाय हो. आपण फक्त एक बीटरूट घातलेलं यामध्ये, पण तुम्ही बीटरूट न घालता देखील ही भाजी बनवू शकता, मस्त लागते. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. तर पावभाजीची भाजी आहे ती थोडीशी आपल्याला सैलसरच हवे, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ देखील नको आहे. तर यामध्ये अगदी थोडंसं मी पाणी घालते आणि हे देखील एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा कसुरी मेथी. तर कसुरी मेथी मी तव्यावरती हलकीशी रोस्ट करून घेतलेली आणि हाताने क्रश करून घ्यायची आणि यामध्ये घालायची. त्याचबरोबर 2 चमचे लिंबाचा रस, त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालू. मीठ आपण याआधी मसाले शिजवताना आणि भाज्या शिजवताना देखील घातलेलं, त्यामुळे अगदी टेस्ट करूनच घाला. तर हे एकदा हलवून घेऊया. तर आता यावरती आपल्याला झाकण ठेवून एक 5 ते 6 मिनटं दणकून अशी ही भाजी चांगली शिजवून घ्यायची. म्हणजे सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर असा एकसारखा भाज्यामध्ये उतरतो आणि छान अशी भाजी शिजली ना त्याची चव देखील अगदी मस्त लागते. तर आता याला उकळी आली गेले. तर आता अगदी गॅस मंद ठेवायचा आणि 5 ते 6 मिनटं आपण ही भाजी शिजवून घेऊ. तर इथे आपली मस्त चमचमीत टेस्टी अशी भाजी तयार झाली. संपूर्ण घरामध्ये याचा घमघमाट सुटलेला आहे. बघा परफेक्ट टेक्स्चर आले की नाही, जास्त घट्ट किंवा जास्त पातळ देखील नाही. तर आता सगळ्यात शेवटी यावरती भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. थोडंसं यामध्ये बटर घालूया. तर इथे तुम्ही बटरऐवजी तुपाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे आपली गरमागरम चमचमीत पावभाजी तयार झाले. तर परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण मी तुम्हाला दिलेलं आहे. तर असं प्रमाण वापरून ही भाजी एकदा करून बघा. तर आता भाजी तयार आहे, आपण लगेच पाव देखील भाजून घेऊया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये आपल्याला थोडंसं बटर घालायचं आहे. तर बटर थोडंसं पसरवून घ्यायचं. तर इथे मी पाव देखील कट करून घेतले. तर आता अशा पद्धतीने दोन्ही बाजूने आपण बटर लावून हा जो पाव आहे तो आपल्याला भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला मसाला पाव बनवायचा असेल तर यावरतीच थोडीशी तयार करून घेतलेली भाजी, कोथिंबीर घालायची आणि पाव भाजून घ्यायचे, म्हणजे आपला मसाला पाव देखील तयार होतो. तर इथे बघा काय मस्त पाव देखील भाजला गेलाय. तर आता हा गरमागरम भाजलेला पाव आणि गरमागरम भाजी आपण एका ताटामध्ये सर्व करूया. तर अचूक प्रमाण वापरून परफेक्ट टेक्स्चर आलेला आहे, परफेक्ट रंग आला आहे आणि चव देखील अगदी परफेक्ट आहे. तर या पद्धतीने तुम्ही देखील अशी चमचमीत पावभाजी एकदा करून बघा. कमीत कमी भाज्या वापरून ही पावभाजी कशी बनवायची याची संपूर्ण डिटेलमध्ये रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर देखील करा. यामध्ये काही तुमच्या शंका असतील तर त्या देखील मला कळवा. शंकांचं निरसन करणं हे माझं काम आहे. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.